हॅलो फ्रेंड्स, नमस्ते. आज आपण एक हटके आणि सोपी रेसिपी बघणार आहोत. चिप्स, ती देखील न तुरटी वापरता न उन्हात वाळवता. तर चला तर मग सुरुवात करूया. तर बघू शकता, खूप कुरकुरीत आणि खूप छान चिप्स झालेले आहे. आणि हे चिप्स 8 दिवस आपण तळून जरी ठेवले तरी खराब होत नाही. त्याकरता आपल्याला साहित्य लागणार आहे. चिप्स करता छान बटाटे पाहिजे आपल्याला, पाणी, मीठ आणि थोडंसं आपल्याला याच्यामध्ये कुठलंही रासायनिक वगैरे पदार्थ कुठलंच टाकायचं नाही आहे. न तुरटी न वापरता, न उन्हात न वाळवता असे आपण आज चिप्स बनवणार आहे. त्यासाठी बाजारातनं आपल्याला छान मोठ्या साईजचे कडक असे आलू घ्यायचे आहे, बटाटे घ्यायचे आहे, त्याला छान सोलून घ्यायचं आहे. आणि हे जे छिलके राहते आहे हे न फेकता आपण या छिलक्याचा सुद्धा उपयोग करू शकतो, पाण्याचा उपयोग करू शकतो आपल्या गार्डनकरता. तर आपल्याला ही कुठलीच वस्तू आपली वाया जात नाही बटाट्याची. तर बघू शकता मी सगळे चिप्सची साली काढून घेते आलूचे. आणि आपले आलू थोडेसे लांब आणि मोठे असेल तर आपले चिप्स पण छान लांब मोठे बनतात. तर शक्यतोवर आपण मोठ्या साईजचाच आलू घ्यावा. तर पाहू शकता तुम्ही मी आणि साल काढताना त्याच्यावर कुठले साली नसायला पाहिजे आणि छान असे आपल्याला धुवून घ्यायचे आहे नळाखाली. आपण जेवढे स्वच्छ धुवून घेतो ना तेवढे आपले आलूचे चिप्स खूप चांगले होतात आणि हे कोणत्याही मोसममध्ये आपण चिप्स बनवू शकतो. आणि या चिप्सला उन्हाची गरज नाही आहे. मी हा शक्यतो दुपारला किंवा रात्री बनवते तरी माझे चिप्स कधीही काळे पडले नाही, जसेचे तसेच आहे. आणि खूप सोपी पद्धत आहे ना आपल्याला उन्हाचे चटके आपल्याला भासते ना आपल्याला कुठले काही उन्हाची काही त्रास होतो, कारण आजकाल ऊन पण खूप पडतं आहे. आणि आपल्याला शक्यतो छान पातळ चिप्स काढायचे आहे, कारण छिलणीमधून कधी कधी खूपच पातळ चिप्स होते, तर त्यानुसार आपल्याला सेट करायची आहे, कारण अति पातळ झालं की ते खायला चांगले लागत नाही. तर आपल्याला थोडं जाडसर चिप्स बनवायचे आहे. तर बघू शकता आणि मधून मधून चिप्स पाहायचे आपले चिप्सची जाडी किती आहे. तर मी सगळे चिप्स असे बनवून घेते आणि बघा चिप्समध्ये किती स्टार्च आहे. आणि हे पाणी आपण आपल्या गार्डनला देऊ शकतो, कारण माझं दुसरं पण चॅनल आहे होम टेरेस गार्डनिंग, तर मी हमेशा फर्टिलायझरचे व्हिडिओ बनवत राहतो. तर तुम्ही पण माझ्या चॅनलला सर्च करू शकता. तर माझ्यासाठी हे पाणी खूप महत्त्वाचं राहतं आपल्या झाडांसाठी, तर मी काहीच फेकत नाही. आणि नळाखाली छान 3-4 आपल्याला चिप्स छान धुवून घ्यायचे आहे आणि बघू शकता किती ते पाण्यामध्ये स्टार्च राहते आणि ह्याच्यात जे पावडर राहतं ना स्टार्च, त्याचेसुद्धा पापड बनतात. पण आपण आता वेळेच्या अभावी एवढं नाही करू शकत, पण त्याचे खूप चांगले पापड बनतात. त्याच्या खाली एक व्हाईट एक असं पावडर तयार होतो, ते जर आपण पावडर ठेवलं आणि ते जर उकळी काढून पाणी टाकून जर त्याचेसुद्धा चिप्स बनतात. पण बहुतेक सगळ्यांना माहीत असेल, मला माहिती नाही, पण मी एक दोनदा केलेले आहे. एक व्हाईट खूप पावडर राहतं आणि हे छान 4-5 पाण्याने आपल्याला धुवून घ्यायचं आहे. बघा किती पांढरं पाणी निघालेलं आहे. आपण जेवढं स्वच्छ धुवून घेईल तितके आपले चिप्स चांगले बनतात. आणि हे पाणी आपल्या झाडांना द्यायचं आणि माहिती आहे हे झाडांना खूप पोषक राहते, त्या खूपच पोषक तत्व पण राहते. तर बघू शकता मी 3-4 पाण्याने धुवत आहे. आणि हे 2 किलोचे चिप्स आहे, कारण 1 किलो 2 किलोचे आपण जर चिप्स करतो ना खूप होऊन जातात. आपल्याला जर घरात जागा नसेल तर थोडे थोडेच करायचे आहे, कारण याला खूप जागा लागतं वाळवायला. दिसायला आता बघा इतकं थोडेसे दिसते, पण वाळवायला पूर्ण डायनिंग भरून जातो. जागा भरपूर असेल तर आपण एका वेळेस जास्त पण चिप्स करू शकतो. तर मी हे 2 किलोचे चिप्स आहे आणि भरपूर झालेले आहे. आणि हे बघा मी 2-3 पाण्याने धुवून घेतले आणि हे लास्ट पाणी आहे. आता याच्यातलं खूप स्वच्छ असं ट्रान्सपेरंट पाणी तयार झालेलं आहे. बस आता आपल्याला हे लास्ट आहे, आता आपल्याला धुवायची गरज नाही आहे. मेन तर चिप्स चांगलं धुणं खूप जरुरी आहे आणि याला पाणी पण भरपूर लागतं. तर बघू शकता मी सगळे चिप्स छान स्वच्छ धुवून घेतलेले आहे. आता एकीकडे आपल्याला गरम पाणी करून ठेवायचं आहे गॅसवर पहिलेच, आणि जेव्हा पाण्याला थोडी उकळी येते त्याच्यामध्ये आपले सगळे चिप्स टाकायचे. आधी मी चाळणीतून काढून घेतलेले आहे, कारण एक्स्ट्रा पाणी पण त्याच्यामध्ये जाऊ शकते. या छोट्या छोट्या ज्या गोष्टी राहते ना ह्या खूप जरुरी राहते, कारण मग पाण्याचं प्रमाण खूप जास्त होऊन जाते. आणि बघा किती झाले 2 किलोचे पाण्यात धुतल्यानंतर ते खूप फुलतात आणि छान असे मोकळे होतात. तर आपल्याला छान आता उकळून घ्यायचे पण, आणि जेव्हा आपण उकळतो तेव्हाच आपल्याला मीठ पण टाकायचं आहे आणि एकदम मीठ जास्त नाही टाकायचं, कारण मीठ वाढल्यानंतर ना खूप खारट होतो, तर आपल्याला थोडंसं कमीच मीठ टाकायचं आहे. आणि हे चिप्स आपल्याला पूर्णपणे नाही शिजवायचे, 80%च आपल्याला होऊ द्यायचे आहे. तर अधूनमधून छान त्याला मिक्स करायचे आहे, कारण आपले सगळे चिप्स पूर्ण शिजले पाहिजे. तर छान त्याला वरखाली करायचं आहे. आणि हे जे चिप्सचं पाणी जेव्हा आपण काढल्यानंतर हे पाणी गरम पाणी मिठाचं आणि आलूचं पाणी जे राहते त्याच्यात जर आपण हात आणि पाय जर गरम पाण्यामध्ये पाय टाकले तर आपले पाय पण खूप छान होतात. आपण ते पाणी पण फेकायचं नाही, म्हणजे आपलं सगळं काही यूज करू शकतो आपण. चिप्सच्या आलूच्या छिलक्यापासून तर आलूचे धुतलेल्या पाण्यापर्यंत किंवा गरम पाण्यापासून आपण सगळं काहीतरी यूज करू शकते. मी हे पाण्याचं पण यूज केलेलं आहे. छान एक पॅडिक्युअर होऊन जातं. तर तुम्ही एक बार जरूर ट्राय करा. आपले पाय जर दुखत असते कामं करून तर हे पाय जर आपण गरम पाण्यात एखाद्या टबमध्ये पाय बुडवून ठेवले चिप्स झाल्यानंतर तर, आणि पाणी खूप गरम असते तर त्या पाण्याचा पण आपण उपयोग करू शकतो. तर छान एका टबमध्ये ते पाणी टाकायचं आणि पाय टाकून त्याच्यामध्ये 10-15 मिनिट बसायचं, तर आपले पाय पण सुंदर होतात आणि पायावरचं जे दुखणं राहतं ते सुद्धा कमी होते, कारण त्याच्यामध्ये मीठ असल्यामुळे. कारण असे छोट्या छोट्या गोष्टी राहतात ना, आपण जर यूज केलं ना तर आपल्याला पण एक आनंद होते मिळतो आणि आपण काम करून खूप दमून जातो, तो एक थकवा पण कमी होऊन जातो. तर ह्या खूप छान छोट्या छोट्या गोष्टी राहत्या आणि केल्या तर खूपच छान. आता पहा चिप्स झालेले आहे आणि मी पूर्ण 100% नाही होऊ दिलेले आहे, थोडंसं आपल्याला दाबून पाहायचं आहे. तर हे पूर्णपणे चिप्स झालेले आहे आणि आपल्याला एखाद्या चाळणीमध्ये गाळून घ्यायचं, काढून घ्यायचं, म्हणजे जे एक्स्ट्रा पाणी राहतं ते निघून जाते. तर बघू शकता तुम्ही आणि आपले चिप्स कुठेही लाल वगैरे झाले नाही आहे, पांढरे शुभ्र आहे. लाईटमुळे थोडेसे वेगळे दिसतात पण पाहे खूप पांढरे झालेले आहे एकदम, कारण लाईटच्या प्रकाशामुळे इफेक्ट पडतो आहे. आणि हे चिप्स आपल्याला असे जवळजवळ म्हणजे एकावर एक न टाकता मोकळे मोकळे एक एकच चिप्स टाकायचे आहे, नाहीतर ते चिपकून बसतात, मग तळताना आपल्याला हे होते. तर तेव्हा आपण एक एक जर चिप्स छान टाकत गेलं ना तर आपले चिप्स पण चिपकत नाही आणि काढताना पण छान हे होते. तर तुम्ही बघू शकता खूप मोठा डायनिंग टेबल आहे आणि मी दुपारला करत आहे. तर बघू शकता एक एक चिप छान टाकलेला आहे आणि कुठेही मी एकावर एक टाकलेलं नाही आहे. छान भरपूर चिप्स झालेले आहे आणि एका डायनिंगवर चिप्स नाही आलेले आहे, तर मी दुसरीकडे पण थोडे टाकलेले आहे. म्हणून म्हणते की जर आपल्याकडे खूप जागा असेल तेव्हा आपण मग करू शकतो. आणि उन्हात बिलकुल टाकायची नाही, कारण मी केव्हाच उन्हात चिप्स नाही टाकत, हे दुपारला टाकलेले आहे. तर बघू शकता जरुरी नाही चिप्स करता आपल्याला ऊनच हवी आहे, उलट उन्हात आपण जर टाकाल ना तर हे अजून मी थोडे उरले होते तर कपड्यावर टाकले. बघू शकता किती छान चिप्स झालेले आहे. न मी तुरटी टाकली, फक्त मीठ टाकलं आहे आणि भरपूर छान पाण्याने उकळून घेतलेलं आहे. आणि हे ते पहा, हे 4-5 वाजताचा रिझल्ट आहे सायंकाळचा. तर चिप्स आपले थोडेसे सुकत आहे.
तर खूप छान चिप्स झालेले आहे. कुठले एकही चिप्स आपलं काळं पडलं नाही आहे. आणि हे मी सायंकाळी फॅन खाली ठेवले आहे. तर बघू शकता किती छान चिप्स झालेले आहे. लाईटच्या प्राणी आपला जर आलू थोडासा येलोसर राहते तर ते येलो आलू होतात, पण लाल पडत नाही. कारण आजकाल आलू पण थोडेसे पिवळसर राहतात, तांबूस असे कलरचे, तर आपले ते तसेच बनतात. <clears throat> याचा मतलब नाही आपले चिप्स खराब झालेले आहे, कारण तो नॅचरल कलर राहतो आणि लाईटच्या प्रकाशामुळे तो थोडा डार्क पण दिसत आहे. तर बघू शका आता हे लाईटमुळे इफेक्टमुळे खूप येलो दिसते, पण ते येलो नाही आहे. आता बघा कुठे डार्क दिसते, कुठे पांढरे दिसतात, ते लाईटचा इफेक्ट आहे. बघा आता किती छान पांढरे दिसत आहे. हे बघा हे छान मी बिलकुल उन्हात वाळवले नाही, फक्त आज मी थोडेसे 5-10 मिनिटाकरता आपल्या बाल्कनीमध्ये ठेवून दिले होते, नाहीतर माझे चिप्स पूर्ण डायनिंगवर फॅन खाली सुकलेले आहे. आता आपण तळायला घेऊ आहे. त्यासाठी तळताना एक महत्त्वाची टिप्स आहे की पहिले आपल्याला सीम आचवरच तेल गरम करायचं आहे आणि ते सीम आचवर गरम करताना खूप गरम होऊन जाते, नंतर आपल्याला गॅस परत कमी करायचा आणि आपले चिप्स टाकायचे आहे. काही सेकंदामध्येच आपले चिप्स खूप चांगले तळले जातात आणि हाय फ्लेम अजिबात करायची नाही आहे, कारण हाय फ्लेम तुम्ही कराल तर ते जळून जातं. काही सेकंदातच आपले चिप्स बनून जाते. तर बघू शकता तुम्ही माझे चिप्स कुठलेच काळे पण पडले नाही आणि लाल पण झालेले नाही आहे, खूप पांढरे शुभ्र झालेले आहे आणि चिप्स पण खूप छान बनलेले आहे. आणि आपल्याला गॅस मोठा करायचाच नाही आहे. मी सगळे चिप्स तळून घेते आणि मुलांना तर खूप चिप्स आवडते. तेव्हा मी चिप्स बनवले त्याच्या रात्रीलाच मुलांनी अर्धे चिप्स तर तळून पण बघितले आहे. तर बघू शकता हे लाईटमुळे थोडासा तुम्हाला कलर चेंज दिसतं, पण खूप पांढरे झालेले आहे. आणि बघा तोडून पाहिले तर एकदम कुरकुरीत झाले आणि सॉफ्ट झालेले आहे की म्हातारे व्यक्तीसुद्धा आपले चिप्स खाऊ शकतात, क्योंकि ते कडकपणा नाही आहे, खूप मस्त झालेले आहे. तुम्ही एकदा जरूर करून बघा, खूप तुम्हाला आवडेल. अशा प्रकारे झटपट आणि आरोग्य पद्धतीने आपण चिप्स बनवू शकतो. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की शेअर करा आणि नवीन व्हिडिओसाठी सबस्क्राईब करा. तर हे चिप्स आपण लगेच संपून जाते, कारण मुलांना चिप्स म्हटलं की खूप आवडते आणि बाहेरचे चिप्स कधीच खाल्ले नाही पाहिजे. आपल्या घरचे चिप्स खूप.